आगामी गणेशोत्सव व ईद ए मिलाद सणाच्या पार्श्वभूमीवर सिन्नर शहरातील प्रशासनाच्या वतीने शहरातील साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे नाट्य मंदिरात शांतता समितीची बैठक संपन्न झाली. यावेळी अनेक शांतता समिती सदस्यांनी प्रशासनास विविध सूचना केल्या. तर प्रशासनाच्या वतीने येणाऱ्या गणेशोत्सव काळात सामाजिक भान ठेवावा, विसर्जन मिरवणूक व ईद ए मिलाद मिरवणूक एकाच दिवशी असल्याने मुस्लिम बांधवांनी मिरवणूक एक ऑक्टोबर रोजी काढणार असल्याची माहिती दिली. यंदाच्या वर्षी गणेश विसर्जन मिरवणूक व ईद ए मिलाद मिरवणूक एकाच दिवशी असल्याने सिन्नर शहरातील असलेली गुण्या गोविंदाची परंपरा लक्षात घेता गणेश विसर्जन मिरवणुकीला अडथळा नको म्हणून शहरातील मुस्लिम बांधवांनी ईदची मिरवणूक एक ऑक्टोबर रोजी काढण्याचा निर्णय घेतलाय. झालेल्या शांतता समिती बैठकीत यंदाच्या वर्षी असंख्य भागात अवर्षण प्रणव स्थिती अर्थात दुष्काळ परिस्थितीची जाणीव घेऊन गणेशोत्सव साजरा करण्याचे आवाहन प्रशासनाच्या वतीने तहसीलदार सुरेंद्र देशमुख यांनी केले. या बैठकीस पोलीस निरीक्षक राजेंद्र कुटे, महावितरणाचे उपकार्यकारी अभियंता हेमंत बनसोडे, सिन्नर नगर परिषदचे बांधकाम विभागाचे उपअभियंता सौरभ गायकवाड आदींसह सिन्नर शहरातील गणेश मंडळाचे प्रमुख शांतता समितीचे सदस्य उपस्थित होते. या न्यूजसाठी ऋषिकेश घोलप.
उपाययोजना गणेशोत्सवासाठी करायच्या आहेत, त्या मागच्या वर्षी किंवा वर्षानुवर्षे जशा परंपरानुसार चाललेल्या आहेत त्या तर यावर्षी आपण करणारच आहोत. त्याचसोबत अतिरिक्त काही आपल्याकडून ज्या सूचना आलेल्या आहेत त्या सर्व आम्ही दखलपात्र करून आणि त्यांचं निराकरण गणपती बसण्याच्या अगोदर आणि त्या आपल्या अकरा दिवसाच्या का कार्य काळामध्ये पूर्ण करणार आहोत. हे साफसफाई हा सर्वात महत्त्वाचा मुद्दा, त्याची कुठलीही तक्रार आपणातर्फे येणार नाही याची आम्ही पूर्ण काळजी घेऊ. मोकाट जनावरे तसेच जेही विद्युत पथदिवे नगरपालिकेमार्फत लावण्यात आलेले आहेत त्याचे काही नादुरुस्त असतील किंवा काय तर ते तात्काळ दुरुस्त करून घेण्यात येतील आणि त्या अकरा दिवसाच्या काळातही आपणातर्फे ज्याही तक्रारी या संबंधित येतील त्याही तात्काळ निराकरण करण्यात येईल. विसर्जनासंबंधित जे दरवर्षाप्रमाणे आपण जे एका ठिकाणी विसर्जन करण्याचे जे नियोजन करतो, सर्व ठिकाणून जे संकलित करतो आपण मूर्ती आणि त्याचं विधिवत विसर्जनाची प्रक्रिया पूर्ण करतो, तर ती यावर्षी आपण पूर्ण करू. फवारणी हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. तर फवारणी ही आमच्या आरोग्य विभागामार्फत सर्व गणेश मंडळ आजूबाजू आणि जिथं जिथं गटारी साफ करण्याची आवश्यकता आहे तसं तर आम्ही रुटीनवर करतो, परंतु अतिरिक्त त्यानुसार हा वेळ देऊन तेही पूर्ण करण्यात येईल.
वेगवेगळ्या सूचना मांडलेल्या आहेत. जसं तहसीलदार साहेबांचं हे पहिलंच गणपतीचं वर्ष आहे, सन्मान्य पोलीस निरीक्षक साहेबांचंही पहिलं वर्ष आहे, तसंच माझं सुद्धा या कार्यक्रमाचं पहिलं वर्ष आहे आणि आमचे जे कक्ष अधिकारी आहेत तर त्यांचं सुद्धा इथलं पहिलंच वर्ष आहे. पण एकंदरीत आपल्या सगळ्यांच्या बोलण्यातनं हे जाणवलं की सगळे सखोल अभ्यासक आहेत, सगळ्यांना जाणीव आहेत सगळ्या गोष्टींची. आताच वाळुंजताई बोलल्यात की एकंदरीत महावितरणवर ठपका ठेवून देतो आपण लाईट गेली की, मात्र त्याच्या मागे विविध कारणं असतात. एखादी तार तुटलेली असते, त्याची जर ट्रायल घ्यायला गेलं आणि त्याच्या समोर जर कोणी आलं तर त्याचा अपघात होऊ शकतो. अपघाताचा विषय निघाला तर आज चार वाजता आम्ही कर्मचाऱ्यांसाठी एक इथे ह्याच दालनामध्ये चार वाजता एक कार्यक्रम ठेवलेला आहे, सुरक्षेविषयी माहिती मिळणार आहे. ट्रेनिंग सेंटरचे लोक इथं येत आहेत. काही आपल्यापैकी जर मान्यवर इथं उपस्थित राहिलेत तर आम्हाला आनंदच आहे. आता विषय जो मांडलेला आहे की कनेक्शन घेण्याकरता सिंगल फेज आणि थ्री फेज असे दोन टाईपचे कनेक्शन्स असतात. तर सिंगल फेज कनेक्शन घेताना तुम्हाला फिक्स चार्ज म्हणजे महिन्याला जे भाडं असतं तो फिक्स चार्ज हा एकशे सोळा आहे आणि थ्री फेजला तीनशे पंच्याऐंशी आहे फिक्स चार्ज. आणि रेट जर म्हटलं आपण युनिट रेट तर पहिले शंभर युनिटला चार रुपये एक्केचाळीस रुप पैसे, शंभर ते दोनशे युनिटला नऊ रुपये चौसष्ट पैसे आणि तीनशे युनिट ते पाचशे युनिटमध्ये तेरा रुपये एकसष्ट पैसे. आणि दहा दिवसामध्ये फार काही युनिट आपले काही होत नसतात. आणि प्रति किलोवॅट पंधराशे रुपये सिक्युरिटी डिपॉझिट आहे आपण जे आता अर्ज करणार आहात. आणि अर्ज करताना तुम्हाला डॉक्युमेंट जे लागणार आहे तर एक ए वन फॉर्म असतो महावितरणचा, तर तो देणं आहे. त्याच्यानंतर मंडळाचं लेटर हेड जे काही मंडळ असेल, नगरपालिकेचं ना हरकत प्रमाणपत्र, पोलीस स्टेशनचं ना हरकत प्रमाणपत्र, आणि जर साहेबांनी पोलीस निरीक्षक साहेबांनी जर त्यांच्या दालनामध्ये जर आमचा एखादा कर्मचारी आम्ही तिथे पाठवू शकतो, तिथे आपल्या जर परवानग्या तिथून जर उपलब्ध झाल्या तर आपण फास्ट त्यांना कोटेशन देऊ शकतो. आम्ही आमचा माणूस पाठवायला तयार आहे. आणि नगरपालिकेचाही जर कोणी तिथे जर प्रतिनिधी जर म्हणजे एका वन विंडो सेवा आपण देऊ शकू.
आपण जे सांगितलं होतं की मिरवणूक लेट निघते, तर मी सकाळी पाचलाही नारळ फोडायला तयार आहे, आपण तिथं हजर राहा. कधी पोलिसांना वाटतच नाही की रात्री बारा नंतर चालवं. आम्ही कायमच त्यासाठी प्रयत्नशील असतो, त्यामुळं आमच्यातर्फे हा इश्यू येत नाही. तुमच्या तिथं मानापानाचा इश्यू असतो किंवा इतर काही इश्यू असेल तो आपसातला इश्यू आहे. पोलीसतर्फे ती काय म्हणजे तशी काही गोष्ट राहणार नाही, होणार नाही. आतापर्यंत आपल्या शहरात दारू जुगार ही बंद आहे, इथून पुढे ती बंदच राहील. आणि जी सूचना दिली होती सदर गणेशोत्सव हा एकदम व्यसनमुक्त झाला पाहिजे, याच्यासाठी तुम्ही आम्हाला सहकार्य करा. सण हा उत्साहाने साजरा करण्यासाठी, आनंद घेण्यासाठी आहे, ना की भांडण करून दुसऱ्याला त्रास देण्यासाठी आहे.
तर ही आपण काळजी घ्या. दारू जुगार याच्यावर असली तर आम्ही कारवाई करणार, त्याच्यात कुणालाही माफ करणार नाही. तसेच वाद्य संदर्भात डीजे ही शासनाने परमिशन दिलेली नाहीये, त्याला नॉईज मीटर आमच्याकडे आहे, त्या नॉईज मीटरच्या लेवल आहेत त्याप्रमाणे तशी कारवाई केली जाईल. तुम्ही कोणताही वाद्य वाजवा, त्याला एक मीटर ठेवा आहे, आवाजाची एक लेवल आहे ती त्या त्या लिमिटमध्ये पाळा. म्हणजे आमचं म्हणणं नाही की तुम्ही दहा लावा किंवा पाच लावा, पण त्याचे आवाज तो लिमिटमध्ये राहिला पाहिजे. ती डेसिबल मीटर आहे त्याप्रमाणे कारवाई होईल. डीजे चालकांना सांगायचं की आपण एवढी इन्व्हेस्टमेंट केलेली आहे, एक दोन दिवसाकरता ती जप्त करून घेऊ नका. सगळ्यात महत्त्वाचा विषय शांतता कमिटी सदस्य पुनर्घटनेबाबत, तर ही सगळी प्रोसिजर डिस्ट्रिक्ट पातळीवर स्वतः एस पी साहेब पूर्ण जिल्ह्याची करत आहात आणि नवीन इंट्रोड्यूस करून जुन्यांचं सॉर्टिंग आउट पण चालू आहे. दराडे साहेबांनी विचारा, ते पत्रव्यवहार चालू आहे.